नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Rakshabandhan 2025 3 वर्षांनी आलेला हा दुर्मिळ योग, यावर्षी भद्रा काळ खरंच आहे का, असा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल. मित्रांनो, रक्षाबंधन यावर्षी 9 ऑगस्ट 2025 रोजी देशभरात थाटामाटात साजरा केला जाईल. परंतु यावेळेस हा सण खूप खास मानला जात आहे. का? तर कारण यावर्षी 3 वर्षांनी एक दुर्मिळ योग आलेला आहे. मित्रांनो, या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, श्रावण धनिष्ठा नक्षत्र आणि सौभाग्य योगासह आनंदादी स्थित वर्धमान योग याचा अद्भुत संयोग जुळून आलेला आहे. सूर्य कर्क राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल. सूर्योदयापासून दुपारपर्यंत सौभाग्य योग देखील असेल. या दुर्मिळ योग संयोगामुळे हा दिवस पवित्र आणि फलदायी असणार आहे. आणि अजून एक खास गोष्ट म्हणजे दरवर्षीप्रमाणे भद्रा योग यावर्षी आहे की नाही हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आलेला आहे. परंतु यावर्षी भद्राची छाया रक्षाबंधनावर नसणार आहे. म्हणून सूर्योदय जेव्हा सकाळी पहाटे होईल त्याच्यानंतर दुपारपर्यंत 1:24 राखी बांधण्यासाठी सर्वोत्तम हा योग असणार आहे. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी ग्रहांच्या स्थितीनुसार भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनीची बहीण आहे, जी पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गात राहते. सहसा भद्रा पौर्णिमेला उपस्थित असते, म्हणून पौर्णिमेला येणाऱ्या सणांमध्ये अनेकदा अडथळे येतात आणि भद्राचा अंत होण्याची वाट पाहिली जाते. जेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते तेव्हा ते अशुभ मानले जाते, तर जेव्हा भद्रा स्वर्ग आणि पाताळात राहते तेव्हा शुभ कामे करता येतात. दरवर्षी रक्षाबंधनाला म्हणजे पौर्णिमेला भद्रा ही पृथ्वीवर राहते, म्हणून भद्रा जाण्याची वाट बघितली जाते. परंतु यावर्षी भद्रा ही 8 तारखेलाच म्हणजे भद्राची छाया ही 8 तारखेलाच असणार आहे आणि रक्षाबंधन हा सण 9ला साजरा करता येणार आहे. म्हणून 9 तारखेला भद्राची छाया या पवित्र सणावर नसणार आहे. म्हणून दिवसभर तुम्हाला हा सण, दिवसभर म्हणजे 1:24 हा सण साजरा करण्याची तुम्हाला शुभ वेळ मिळणार आहे. आणि भद्राची स्थिती ही एक दिवस आधीच म्हणजे 8 तारखेलाच संपणार आहे. आणि 1:24 नंतर तुम्ही राखी बांधायची नाही, कारण त्यानंतर पौर्णिमा संपत आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.